मोदींचा दुसरा सर्जिकल स्ट्राईक असं बोललं जात आहे, ते म्हणजे नोटाबंदीच्या निर्णयानंतर मोदी सरकार आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत आहे. काळ्या पैशानंतर बेहिशेबी मालमत्ता सरकारच्या रडारवरती आहे. देशातील मोक्याच्या ठिकाणांवरील मालमत्तांची चौकशी सुरू असून या मालमत्तांसोबतच दुसऱ्याच्या नावावर घेतलेल्या मालमत्तांवरही टाच येणार असल्याची माहिती मिळते. प्रशांत, या दुसऱ्या सर्जिकल स्ट्राईक बद्दल काय माहिती?
आता ज्या खरं तर या पहिल्या सर्जिकल स्ट्राईकचं वादळ अजून संपलेलं नाहीये, त्याआधीच दुसऱ्या सर्जिकल स्ट्राईकची तयारी सरकारनं सुरू केल्याचं दिसत आहे. कारण हायवे असेल किंवा अनेक मोठ्या शहरामधल्या मोक्याच्या जागा असतील, काही कमर्शियल प्लॉट्स असतील, इथल्या सगळ्या जागांची माहिती जी आहे ती गोळा करण्याचं काम सरकारनं सुरू केलेलं आहे. जवळपास दोनशे जणांची टीम जी आहे ती या सगळ्या कामासाठी लावण्यात आलेली आहे. आयकर खात आयकर विभागाचं, त्याच्यानंतर अर्थ खात्याचं, महसूल विभागाचं, असं सगळ्यांची मदत घेऊन ही सगळी पाहणी किंवा सर्वेक्षण जे आहे ते सुरू आहे. सरकार खरं तर म्हणजे मागच्या आता दोन तीन महिन्यापूर्वीच एक बेनामी ट्रान्झॅक्शन ऍक्ट जो आहे तो संसदेमध्ये संमत झालेला आहे आणि सरकारला आता नवीन कुठला कायदा आणण्याची गरज नाहीये, कारण या कायद्यानुसारच जर सरकारनं कारवाईची कारवाई करायची ठरवली तर ती अत्यंत कडक असू शकते. कारण या कायद्यामध्ये सात वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद आहे, शिवाय अनेक कठोर शिक्षा देखील आहेत. त्यामुळं आता बेनामी प्रॉपर्टी ज्यांच्या ज्यांच्या असतील त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीज किंवा त्यांचे व्यवहार जे आहेत ते साहजिकच सरकारच्या रडारवरती असतील आणि त्या संदर्भातल्या हालचाली नक्कीच सुरू झालेल्या आहेत.
प्रशांत, तूर्तास धन्यवाद. या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुझ्याकडून घेत राहूत.